नमस्कार मैत्रिणींनो, साडीचा हा सर्व गेम हा साईड फिटिंगवरती असतो. तुम्हाला पण साईड फिटिंगच्या या 5 पद्धती माहिती आहेत का? तर चला पाहूयात. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी नेसाल तर त्यामध्ये तुम्हाला या 5 पद्धती नक्की मदत करणार आहेत. सुरुवातीला आपण sadi kashi nesayachi हे अगदी शॉर्टकटमध्ये बघूयात. सुरुवातीला तुम्हाला पेटीकोट घालायचं आहे, हिल्स घालायचे आहेत. तुम्ही ज्या पण साडीवरती ज्या हिल्स घालणार आहे तर ते साडी नेसण्या अगोदर तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर साडी तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूवरून खोचून घ्यायची आहेत. साडी खोचण्या अगोदर तुम्हाला गाठ बांधून घ्यायचे आहे. शिफॉन, जॉर्जेट किंवा मलमल सुताच्या साड्यांसाठी गाठ बांधायची आहे. सिल्क किंवा जास्त कडक साड्यांसाठी गाठ नाही बांधली तरी चालेल आणि साडी खोचायची आहे. समोरून सुंदर अशा प्रकारे साडी खोचून झाल्यानंतर पाठीमागून सुद्धा तुम्हाला तेवढीच व्यवस्थित आणि नीटनेटकी साडी खोचून घ्यायची आहे. आता साडी कशी खोचायची, पेटीकोट कुठे बांधायचे आहे, हे सर्व व्हिडिओज आपण अगोदरच बघितलेले आहेत, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. त्यानंतर आता आपण पदर करूयात. वेगवेगळ्या साडीनुसार पदर करण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. तुमच्या मलमल सुताच्या साडींसाठी पदर करण्याच्या खूप सोप्या पद्धती आहेत, तर तेच तुमची जिम्मीचू साडी असेल किंवा सिल्क साडी असतील तर त्यासाठी पद्धत वेगळी आहे. तर याचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील साडीविषयी किंवा प्लीटिंगविषयी तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने जे आपण कॉलर बोन आहे, जे आपले मानेचं जे आपल्या समोरचं हाड आहे तर तिथे आपल्याला एक छोटीशी प्लीट करून सिक्युअर करायचं आहे, जेणेकरून समोरच्या प्लीट्स आहेत व्यवस्थित व्हाव्या आणि आपली जी सर्वात वरची येणारी प्लीट आहे ती लूज होऊ नये. पाठीमागे सुद्धा साडी आपल्याला अशीच व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर येते पद्धत नंबर 1. यामध्ये साईड फिटिंगमध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे की ज्या मैत्रिणींना खूपच साईड फिटिंगचा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना साईड फिटिंग जमतच नाही, अशा वेळेस त्यांना फक्त एक गोष्ट करायची आहे, त्यांनी अशा पद्धतीने साडीचा जो भाग आहे तो आपल्या उजव्या पायावरती घेऊन जायचा आणि फक्त बोटाने ट्विस्ट करायचा आहे. म्हणजे तुमचा अंगठा आहे तो खालच्या दिशेने गेला पाहिजे आणि तुमचं जे इंडेक्स फिंगर आहे म्हणजे जे आपलं छोटं बोट आहे तर ते वरच्या दिशेने यायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला रोल करून घ्यायचा आहे, ट्विस्ट करून घ्यायचा आहे आणि साडी खोचायची आहे. आता ही पद्धत तुमच्या शिफॉन, जॉर्जेट, मलमल सुतांच्या साड्यांसाठी अगदी परफेक्ट होते किंवा तुम्ही डेली यूजच्या ज्या साड्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि खूप कमी वेळामध्ये होणारी ही पद्धत आहे. त्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणींसाठी ही इझी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने निऱ्या करायच्या आहेत. त्यानंतर वरची प्लीट मोठी करायची आहे आणि सर्व निऱ्या अशा कोचून घ्यायच्या आहेत. आणि ही झालेली आहे आपली पद्धत नंबर 1. यामध्ये तुम्ही बघाल तुमची साडी व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. दररोजच्या साडीसाठी, ऑफिस वर्कसाठी सुद्धा तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करू शकता. अगदी नवीन साडी नेसणाऱ्या मैत्रिणींसाठी सुद्धा ही सोपी पद्धत आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. त्यानंतर आता बघूयात नंबर 2 पद्धत. आता या पद्धतीमध्ये तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, जी साडी आहे ती आपल्या उजव्या साईडपर्यंत घेऊन यायची आहे, म्हणजे उजव्या मांडीपर्यंत आपल्याला ही साडी घ्यायची आहे आणि ती आपण बांगडी वापरणार आहोत. आता कधी कधी बघा जिम्मी शू साड्या असतात किंवा सिल्क साड्या असतात, आपल्या महागाईतल्या साड्या असतात, त्यामध्ये आपण पिन वापरू शकत नाही किंवा साडी फाटते अशा वेळेस तुम्ही बांगडी वापरून तुमची साईड फिटिंग टाईट करू शकता. तर बांगडी बघा तुम्हाला कुठे लावायची आहे, पेटीकोटच्या सर्वात वरचा पदर म्हणजे प्लीट आहे आणि त्याच्यानंतर जे आपले साईड फिटिंगचे पदर असे दोन पदर साडीचे घेऊन आपल्याला तिथे बांगडी ठेवायची आहे आणि एका छोट्या रबर बँडने ही बांगडी आपल्याला सिक्युअर करायची आहे. बांगडी तात्पुरती तिथे थोडीशी फिरवून घ्यायची आहे आणि टाईट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघाल आपली साईड फिटिंग अगदी मस्त आणि परफेक्ट बसलेली आहे आणि बांगडी वापरल्यामुळे आपल्याला कुठेही टोचण्याचं किंवा निघण्याचा चान्स सुद्धा नाही. आपण इथे रबर बँड वापरल्यामुळे साडी अगदी सिक्युअर होते आणि तुम्ही दिवसभर कॅरी करू शकता. बांगडीच्यामुळे कुठेही तुमच्या निऱ्या जास्त मोठ्या किंवा फुगीर दिसत नाहीत. बांगडी वापरताना फक्त छोट्या साईजची बांगडी घ्या. त्यानंतर सर्व निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत आणि ही झालेली आहे आपली नंबर 2 पद्धत, ज्यामध्ये साडी खूप सिक्युअर राहते आणि तुम्ही सुद्धा लुक स्लिम किंवा परफेक्ट देता. तर ही झालेली आहे आपली पद्धत नंबर 2. आता बघूयात आपण साडी फिटिंगसाठी किंवा साईड फिटिंगसाठी पद्धत नंबर 3. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, साडी छान पाठीमागून अशी चोपून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो तुमचा उजवा हात आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि तिथे एका हाताने गाठ बांधून घ्यायची आहे. आता गाठ बांधताना काय करायचं, उजव्या हातामध्ये साडी पकडायची आणि डाव्या हाताचा अशा पद्धतीने एक रोल करायचा आहे, म्हणजे गोल करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुमची साडी फसवून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने एक छोटीशी गाठ बांधायची आहे, खूप ना मोठी ना खूपच अशी लूज न बांधता टाईट गाठ अशी छोटी बांधून घ्यायची आहे आणि ही गाठ तुमच्या उजव्या पायावरती खोचून घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही निऱ्याच्या तिथे खोचू नका, जिथे आपण सेंटरला निऱ्या खोचतो तर तिथे जर गाठ खोचली तर अजून थोडा बल्की लुक येऊ शकतो आणि निऱ्या फुगीर दिसून तुम्हाला पोटसुद्धा जास्त दिसू शकतं. अशा पद्धतीने पुन्हा निऱ्या करायच्या आणि निऱ्या सुद्धा आपल्याला सेंटरला खोचून द्यायच्या आहेत. आता प्रत्येक जी पद्धत आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला निऱ्या खोचून दाखवलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हा लुक आपला कसा दिसतो. अशा पद्धतीने जर तुम्ही साईड फिटिंग केली तर आपण कसं दिसू शकतो. नॉर्मल साड्यांसाठी ही पद्धत सुद्धा खूप छान प्रकारे वर्क करते आणि तुम्ही बघाल साईड फिटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण बघूया ज्या सिल्क साड्या असतात किंवा काठपदराच्या ज्या खूप टाईट कडक फॅब्रिकच्या साड्या असतात तर अशा साड्यांमध्ये आपण बसताना उठताना जो आपल्याला साईड फिटिंगमुळे प्रॉब्लेम होतो त्यासाठी आपण बघणार आहोत पद्धत नंबर 4. यासाठी तुम्हाला रबर बँड घ्यायचा आहे आणि त्यांनी साईड फिटिंग करायची आहे. आता बघा या पद्धतीने तुम्हाला जी साडीचा जो भाग आहे तो उजव्या पायापर्यंत घेऊन जायचं आणि त्यानंतर छोटासा भाग पकडून रबर बांधून घ्यायचा आहे. आता रबर बांधल्यामुळे जरी समजा तुमच्या कडक फॅब्रिकच्या साड्या असतील किंवा थोडंसं तुम्हाला खूप टाईट वाटत असेल कमरेमध्ये, ज्या मैत्रिणींना पोट वगैरे जास्त आहे आणि त्यांच्यासाठी जर असं तुम्ही इतकं साईड फिटिंग जर केलं तर तुम्हाला बसताना उठताना जे प्रॉब्लेम होतात तर त्याऐवजी तुम्ही ते जर रबर वापरला आणि रबरने ही साईड फिटिंग केलं तर तुम्ही जेव्हा बसाल किंवा उठाल त्यावेळेस तिथे थोडंसं रबर इलेस्टिक असल्यामुळे साडी आपली थोडीशी खालीवरती होऊ शकते आणि त्यामुळे आपल्याला जास्त जे इरिटेशन होतं तर ते होत नाही आणि ही पद्धतसुद्धा छान प्रकारे काम करते. तर ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे प्रॉब्लेम असतात तर त्यांनी साईड फिटिंगची जे 4 नंबरची पद्धत आहे ती नक्की वापरून बघा, तुम्हाला याचा खरंच फायदा होईल. आणि ही झालेली आहे आपली साईड फिटिंग नंबर 4 आणि तितका सुंदर भारी लुक येत असतो प्रत्येक साईड फिटिंगमध्ये तुम्ही बघाल.
त्यानंतर आता आपण बघूयात शेवटची आणि सर्वात महत्त्वाची जी साईड फिटिंग आहे, जी की पिन वापरून केली जाते, ज्यामध्ये आपण सिल्क साड्या असतात, खूपच महागड्या साड्या किंवा कडक फॅब्रिकच्या साड्या असतात ज्यांना कोणतीच पद्धत इथे लागू होत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही पिन वापरून साईड फिटिंग करू शकता. ज्या मैत्रिणींना कमरेवर ते भरपूर साऱ्या प्लीट्स हवे असतात किंवा साऊथ इंडियन टाईप साडी नेसायची असेल तर तुम्ही ही पद्धत वापरा, ज्यामध्ये पिन लावताना तुम्हाला अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लीट्स घ्यायच्या आहेत आणि पिन वापरताना ती आतमधून पेटीकोटपासून तुम्हाला ती डिरेक्टली लावायची आहे. म्हणजे पेटीकोट, साडीचा वरचा पदर आणि त्यानंतर या छोट्या प्लीट्स लावून पिनने सिक्युअर करायचे आहे. यामुळे काय होईल की तुमचं साडी पेटीकोटसोबत पिन लावल्यामुळे तिथली साडी लूज होणार नाही किंवा तुमचं साईड फिटिंग लूजसुद्धा होणार नाही. आणि ही पद्धतसुद्धा ज्या मैत्रिणींना खूप साऱ्या कमरेवरती प्लीट्स हवे असतात त्यांच्यासाठी करायची आहे. आणि तुम्ही ते कागदाचा तुकडा किंवा मणे एखादा पिनमध्ये टाकायचा, जेणेकरून तुमची साडी त्यामध्ये अडकून फाटणार नाही. त्यानंतर निऱ्या करून तुम्ही तुमच्या साडीचा लुक कंप्लीट करू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं साईड फिटिंगच्या 5 पद्धती. तुमची साडी कोणत्याही प्रकारची असू द्या, यामधली कोणती ना कोणती तरी पद्धत तुमच्या साडीला नक्की लागू होईल. तुम्हाला यामधली कोणती पद्धत जास्त आवडली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.